रामकृष्ण हरी माऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला महादेवाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. पुढे पुढे चला शंकरा, मागे मागे पार्वती, दोघाच्या मधात खेळ खेळे गणपती. पुढे पुढे चला शंकरा, मागे मागे पार्वती, दोघाच्या मधात खेळ खेळे गणपती. भयानवनात झाड आहे बेलाचे आणि त्रिकोणी पानाचे बेल वाहू शंकराला. पुढे पुढे चला शंकरा, मागे मागे पार्वती, दोघाच्या मधात खेळ खेळे गणपती. भयानवनात झाड आहे गोकुर्णाचे आणि गोकुर्णाच्या झाडाचे फूल वाहू शंकराला. भयानवनात झाड आहे गोकुर्णाचे आणि गोकुर्णाच्या झाडाचे फूल वाहू शंकराला. पुढे पुढे चला शंकरा, मागे मागे पार्वती, दोघाच्या मधात खेळ खेळे गणपती. भयानवनात झाड आहे धोत्र्याचे अन धोत्र्याच्या झाडाचे फूल वाहू शंकराला. भयानवनात झाड आहे धोत्र्याचे अन धोत्र्याच्या झाडाचे फूल वाहू शंकराला. पुढे पुढे चला शंकरा, मागे मागे पार्वती, दोघाच्या मधात खेळ खेळे गणपती. भयानवनात शंकराचे आहे ठाण, शंकराला बसायला वाघाचे आसन. भयानवनात शंकराचे आहे ठाण, शंकराला बसायला वाघाचे आसन. पुढे पुढे चला शंकरा, मागे मागे पार्वती, दोघाच्या मधात खेळ खेळे गणपती.